आम्ही 10-15 मिनिटापूर्वी एअरपोर्टला पोहोचलो. मस्तपैकी नाश्ता वगैरे केला मॅगडीमध्ये. जवळजवळ 1.5 लाखाची करन्सी मी त्यांना सुपूर्द करत आहे. जस्ट आम्ही पोहोचलो आणि बॅगेज वगैरे कलेक्ट केला आणि एअरपोर्टवरतीच आम्ही सगळ्यांनी चेंज केला, कारण आम्ही आता संध्याकाळी डायरेक्टली हॉटेलला जाणार आहोत. आता अबुधाबी फिरायचं आहे.
मातीत मातीत तसा इकडं आणि इकडं वालू आहे, पण हे तशी छान सोय पण चांगली केलेली आहे आणि आनंद घ्या. पैसे जातात बाबा, पैसे जातात पण आग्र्याचा नाद नाही करायचा.
नमस्कार मंडळी, कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपल्याला लवकरच आजपासून Dubai चे पूर्ण 4-5 दिवस ब्लॉग बघायला भेटेल. इकडे बॅग वगैरे पॅकिंग झाले, आपले भाऊ पण रेडी आहेत Dubai ला जाण्यासाठी. तर बाहेरचे पण 16-17 जण आहेत. तर आपल्याला फुल मजा येणार आहे ब्लॉग बघायला. तुम्ही कंटिन्यू राहा. Dubai ला काय काय आहे, काय काय बघण्यासारखं आहे आणि कुठं कुठं फिरणार आहे ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल. तर चला लवकरच आपण भेटू डायरेक्ट Dubai ला, एअरपोर्टला पहिला भेटू, एअरपोर्टला, त्याच्यानंतर Dubai ला.
पहिला फोन उचले यायचं सगळं.
सो कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज, बघू शकता आपला भाऊस पण आला होता.
गुड्डानी अक्षयने जागा करून दिली गुड्ड्याला, गुड्ड्या निघलं लगेच.
भाऊस लवकरच आता विमानात भेटू. गरब्यान केलं ना तिथे, नाच ना जरासा. चल चल चल, इकडे बघ, ए फ्लाईट उडवली बघ, ही बघ, ही बघ फ्लाईट उडवली. बस ना विमान उडवला.
कुठं आला?
चालू घरी चालू.
धन्यवाद, सावकाश पोचल्या बोलू.
सोडा रे.
सोडायला येतं, सोडायला येतं काय?
नाही, चला मग रिक्षा बसा.
ए चल रिटर्न.
जाऊन दे रिक्षा आपली.
ये आला वनू आता सगळ्यांचेच पर ना. ए चला चला
चला.
चल चल चल. ए म्हणा न्या, ए म्हणा न्या.
येते काय?
कुठं बसवत? Happy journey, bye.
Thank you.
भेटू डायरेक्ट Dubai आल्यावर एअरपोर्टला.
आल्यावर एअरपोर्टला नाही आलंय.
चला चला. काय हे Dubai ला गेलं सगळं, मला नेलाच नाही. आईचं बेकार काम केलं आमचा. तर चला, आपला भाऊच गेल्यान मस्त Dubai ला. तर ते तिकडचं ब्लॉग शूट करतील, आपण इकडं टाकत जाऊ आणि आपण इकडे एन्जॉय करत घेऊ. फुकाटच्या फुकाट घरी मजा करायची. एवढा लांब जाऊन पैसा खर्च करण्यापेक्षा घरी आपण ते खर्च करतील, आपण घरी बघू. तर चला आता ते जातील एअरपोर्टवर आणि आता तिकडचं आपण काय आहे तिकडचं ते काय काय बघतील ते आपण सर्व इकडे बघू. चला भेटू लवकरच.
आपण पोहोचलोय आता छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट वरती.
छत्रपती शिवाजी महाराज की
आता आपली सगळी गँग पण येणार आहे. किती वेळ लागतं आता वाट बघावी लागेल. आपण तर मला वाटतं पहिल्यांदा पहिला आपणच पोहोचलोय.
तो किती टाइम लागतोय आता. मुंबई international airport. तर आम्ही 10-15 मिनिटापूर्वी एअरपोर्टला पोहोचलो. मस्त की नाश्ता वगैरे केला मॅगडीमध्ये. आता चाललोय, बघू आता पूर्ण ग्रुप आलाय का. मला वाटतं ते पोहोचलेत, फोन केला होता तर फोटोशूट चालू आहे वाटतं त्यांचा. आम्ही पण चाललोय आता.
पाटील बरोबर.
बरोबर बरोबर.
हा, तोच आम्ही चाललोय आता Dubai ला. Full on enjoy.
Enjoy. महिला शेटने एक जिम्मेदारी दिली होती मला. आता त्याची जवळजवळ 1.5 लाखाची करन्सी मी त्यांना सुपूर्द करत आहे.
नक्की दिला का आता?
जरा मोजून घ्या, मोजून घ्या, मोजून घ्या, मोजून घ्या.
तुम्ही कृपया करून मोजून घ्या. मी लगेच तुला ढकलून पैसे.
6000.
जस्ट एअरपोर्ट वरती पोहोचलोय ना. या पोरांचा बघा काय चाललंय. फोटोशूट, नुसता फोटोशूट. एक एक जण जवळजवळ 50-50 फोटो काढतात. काय बोलणार आता. जवळजवळ 1 तास झाला तेव्हा फोटोशूट झालाय आणि आता एकत्र जमले.
बघ हे बघ हे बघ हे बघ.
तुला काय वाटतंय स्वप्न्या?
फायनली आम्ही पोहोचलो एअरपोर्टला ना. आता Dubai ला फायनली पोहोचणार आहे ना, जाणार आहे. अभी बी कम टू Dubai. ही बघा आमची करन्सी फायनली भेटलेलं आहे.
कैलास शेठ काय बोलता?
आम्ही आता चाललोय Dubai ला. आमचा खास मित्र अक्षय.
यो प्रेम आहे. जवळ जवळ आले तिथून 40 ते 50 फोटो सहज झाले ना. यो फोटोग्राफर नवीन. गेल्या वर्षी मला याने एक एक पोचला 200-200 फोटो काढायला लावले ना. आज याला गुड्ड्याला पकडले. सुशांत शेठ काय बोलतो?
काय नाही, फोटोशूट चालू आहे आता.
माझा विकार ना असा माझा सरळ.
नंतर बघू. हे बघ, एकच फोटो काढले.
नाही, या वर्षी आपल्यात नवीन मेंबर ऍड झालेले आहेत. नाव सांग तुझा.
चिराग म्हात्रे.
येस, तुझं नाव काय?
समीर मडवी.
समीर मडवे. असे आपले हे 3 मेंबर नवीन ऍड झालेत आपल्या ग्रुपमध्ये. मला वाटतं अजून 2-3 ऍड आहेत, ते नंतर बघूच आपण. बोर्डिंगसाठी आता आम्ही आलोय. वाजले 4. राजू अभी भी बाबा काय बोलतो?
भावा मनापासून लय खुश आहे. फायनली आम्ही प्लेन मध्ये बसलेलो आहे आणि Dubai ला आम्ही जाणार आहे. एवढे दिवस म्हणजे 16 तारीख, 22 तारीख, पण फायनली 25 तारखेला आम्ही पोहोचलो. आणि ते पण सर्व मित्र जे होते तेच, जे मनात होते तेच घेऊन चालले.
आम्ही पोहोचलो आणि बॅगेज वगैरे कलेक्ट केला आणि एअरपोर्टवरतीच आम्ही सगळ्यांनी चेंज केला, कारण आम्ही आता संध्याकाळी डायरेक्टली हॉटेलला जाणार आहोत. आता अबुधाबी फिरायचं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी चेंज केला एअरपोर्टवरतीच. कसं वाटतं?
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि इथला जो माहोल आहे आणि जो म्हणजे जसा आम्ही विचार केला त्याच्यापेक्षा खूप सुंदर आहे आणि खरोखर एकजुटीने आले जी मजा आहे ना, तुम्ही पण या, तुम्ही पण एकदा येऊन बघा आणि त्या गोष्टीचा आनंद घ्या. पैसे जातात बाबा, पैसे जातात पण आग्र्याचा नाद नाही करायचा.
एअरपोर्टवरनं निघून आपण आता पहिला साईट सीन बघण्यासाठी आलोय, पण एवढी गरमी होती इथे.
9 वाजले आता.
सकाळचे 9 वाजलेत, आपल्या इकडे काहीतरी 10:30 11 झाले असतील, 1.5 तासाचा फरक आहे. पण एवढी गरमी आहे सांगून सोय ना, सांगायला.
उन्हाळ्यामध्ये जेवढी गरमी, कमसे कम मला तरी वाटतं 44 तापमान आहे.
तर पहिला साईट सीन आहे आपला, आपल्या हिंदू देवांचा पूर्ण मंदिर आहे.
9 वाजता, अजून 1 वाजला नाही. ते बघण्यासाठी आम्ही आलोय.
एका इथल्या शेखने आपल्या इंडियासाठी 13 एकर जमीन दिलेली आहे असं ते आम्हाला बोलले इंडियासाठी.
मोदी ना, मोदी ना. मोदी नाही, मोदी काका.
तर त्याच्यामध्ये हिंदू टेम्पल बनवलेला आहे. आता तेच बघू आपण, सर्वात मोठा टेम्पल आहे.
चाललोय हिंदू टेम्पल अबुधाबी. सर्व देवांचे दर्शन घडून येतील इथे आम्हाला. तरी सर्वात दाखवा.
तुम्ही मंदिराचा व्ह्यू पाहू शकता, एवढा सुंदर मंदिर बांधलाय.
किती सुंदर मंदिर बांधलेलं आहे. Dubai मध्ये सगळे अरेबिक लोक राहतात, तरी पण इथे Dubai मध्ये हिंदू टेम्पल बांधण्यात आलेलं आहे. सकाळचे 9:30 वाजलेत, तुम्ही बघू शकता. आणि अशा छत्र्या घेऊन जावं लागतं, एवढा कडक ऊन. भावा काय बोलायचंय तुला याबद्दल?
ऊन एवढं
हा
एवढ्या उन्हात काय बोलायचंय तुला?
नाही, इकडं आल्यानंतर म्हणजे असं वाटतो का नाही खरोखर इकडं उष्णता खूप आहे. कारण का इकडं सर्व ठिकाणी म्हणजे आपली कशी काली माती मातीत मातीत तसा इकडं आणि इकडं वालू आहे, पण हे तशी छान सोय पण चांगली केलेली आहे. आणि आपण जिथं आलेले आहे म्हणजे आपला इंडियातला, आपल्या भारत देशातला सांस्कृतिक आणि जे देवस्थान आहेत ते म्हणजे सगळा म्हणजे कसा आपल्या संस्कृतीला टिकून राहण्यासाठी इथे आपल्या म्हणजे भारत देशाने एक मंदिर, उत्कृष्ट मंदिर असा बांधलेलं आहे आणि आपल्या इंडियातले टुरिस्ट येतात.
सगळ्या देवांचे आपल्याला दर्शन घडून येतील.
हा मंदिर बघून एवढा प्रसन्न वाटतं ना इथं, तुम्ही बघू शकता एवढा सुंदर मंदिर बांधलेलं आहे.
भूटानी काढले आपण तरी
स्वप्नील, काय वाटतं तुला या मंदिराबद्दल बघून काय वाटतं?
मंदिर म्हणजे आपल्या इंडियामध्ये पण भरपूर आहेत, पण Dubai मध्ये खास ते पण आपल्या संस्कृतीला टिकवण्यासाठी जो मंदिर बांधले आणि त्याचा कोरीव काम बघा, दाखवतो मी, पूर्ण इटालियन काम आहे आणि त्याची कारागिरी आहे, आपले इंडियातलीच कारागीर आहेत.
आणि हा स्टोन आणलाय ना,
आणि त्याचा खरोखर म्हणजे
नाही नाही नाही, आणि भाऊ त्याचे स्टोन आहे ना, पिंक स्टोन वापरलेले आहे, ते खास इटलीवरून आणलेले आहे.
शिल्पत काका येल्लो येल्लो येल्लो.
आणि 1970 मध्ये Dubai चे जे इथले जे
नाही, पिंक पिंक.
चेक
शेख होते त्यावेळी आपल्या भारताला ही जमीन दान केलेले आहे, म्हणजे गिफ्ट दिलेले आहे.
2013 मध्ये नरेंद्र मोदी यांनी दिली, 2013 मध्ये दिली.
तर आता 2024 ला हा मंदिर कंप्लीट होऊन सर्वांना त्याचा आनंद किंवा दर्शन घेण्यासाठी म्हणजे ओपन आहे प्रेक्षकांसाठी.
13 एकर खुला
खास करून आपल्या भारतातून आलेल्या अनेक हजारो पर्यटनांना त्याचा आनंद घेण्यासाठी खूप खूप त्यासाठी दुबईकरांचा, शेख साहेबांचा खूप खूप मनापासून आभार आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाविक भक्त.
यावर रामचंद्र की.
हळू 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 हळू. नमस्कार. मंदिरात आम्ही जाऊन आलो आता. मंदिरात काही गोष्टी CCTV allowed नव्हती, कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आतमधला जो दृश्य आहे आणि ज्या मूर्त्या आहेत जसे श्रीरामाचे, कृष्णाचे जे मूर्त्या आहेत ते तुम्हाला दाखवू शकले नाही. पण इकडं आल्यानंतर आवर्जून इथे व्हिजिट करा, बघण्यासारखं आहे. आणि आपल्या देवांचा म्हणजे जिथे आपण सर्व ठिकाणी इंडियामध्ये फिरतो, जसे वेगवेगळे देवस्थान, तसे इथे सर्व देवांचं एकच मंदिरामध्ये मूर्तीचं एक स्थापन केलेलं आहे आणि त्याचा एकत्र दर्शन भेटतं.
याट आइलैंड है और एक है रीम आइलैंड। ये देख सकते हैं इस तरफ अरेबियन गल्फ समंदर है। मुंबई टाइप ये मरीना मॉल है, यहाँ का सबसे बड़ा मॉल। इसके साथ ही 5 स्टार होटल है, रेक्सिस होटल।
समोरच खूप आहे ना.
एंड अबू धाबी समंदर के अंदर बनाया गया है। राइट साइड में देखिएगा एक रूफ नजर आ रही होगी, ये है लोअर म्यूजियम। कहते हैं। वहां पे आपको स्टॉप देंगे, यहाँ से बहुत अच्छा व्यू आएगा कॉर्निश का।
इथले राजाचा महल, Dubai अबुधाबीचा राजाचा महल,
इसे कहते हैं कसरुल वतन।
कसरोल वतन.
ये 2017 में ओपन हुआ था और ये पहले गवर्नमेंट ऑफिशियल्स के लिए यूज होता था और अभी विजिटर के लिए भी ओपन कर दिया पब्लिक के लिए। इसकी टिकट है 75 दिरहम। दो ब्लॉक्स बना दिए, एक गवर्नमेंट के लिए, एक विजिटर्स के लिए। इसे कहते हैं कसरुल वतन, नेशनल पैलेस।
हाय गाईज, कसा काय वाटतं?
एक नंबर.
फायनली आपण पोहोचलो इथे. पण आजचा शेड्यूल असा होता का आम्ही सकाळी पहाटे उतरलो फ्लाईटला अबुधाबीला, तिथून आम्ही निघालो, तिथून गेला टेम्पल. टेम्पलमध्ये मागच्या टायमाला मी बोललो असेल ते त्याच्यानुसार तुम्हाला दाखवला असेल, पण जेवढा काही दाखवता येईल तेवढा आम्ही दाखवला. त्याच्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर प्रवास खूप मोठा होता, त्याच्यामुळे काही गोष्टी दाखवता नाही आल्या. पण आता आम्ही हॉटेलला आले, मस्त स्टे झाले, जेवण करायला निघालो आहे. पण एक लास्ट टाइम जसा बोललो, लास्ट टाइम जसा बोललो मी का आम्हाला म्हणजे तुम्हाला पण सांगता मी का शूज आपल्याला ठेवायला सांगा, तिथं पण एसी होती. म्हणजे किती एक मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी, खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजे आपण फक्त बेडरूम हॉलमध्ये लावतो,
बाथरूममध्ये
शूज ठेवण्यासाठी पण एसी होती.
अरे
ही आमच्यासाठी एक नवीन गोष्ट होती. म्हणजे आजपर्यंत एवढं आम्ही फिरलो त्याच्यापासून हा काहीतरी वेगळा आम्हाला स्टंट बघायला भेटला.
बाहेर गरम किती आहे? नाही, पण बाहेर गरम किती आहे?
आणि बाकी ग्रुप आमचा बोला झाला तर सगळे जीवाभावाचे मित्र भांटी आग्र्याची जात आहे, वाकल मोरणार नाही. जय Agri, जय Koli, जय Koli, जय गोष्टी. आता आम्ही इथं आराम करणार. सकाळी ज्या काही गोष्टी राहिल्या असतील, त्रुटी राहिल्या असतील आमच्याकडनं दाखवण्याची प्रेक्षकांना, म्हणजे तुम्हाला जे बघणार आहे, खास आमचे फॅन फॉलोअर्स वाल्यांना, ते आम्ही उद्या आम्ही तुम्हाला जेवढा जेवढा दाखवण्यात येईल Dubai मधला बेस्ट अँड बेस्ट, ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार. त्याच्यानंतर आम्ही हवं होतं, आम्ही तुमचे, तुम्ही आमचे. चला, चला, गुड नाईट.
गुड नाईट.